गेले नाही आहे जिल्ह्यात, तर मी प्रांतांशी बोलली पण आणि आपण सगळे एकाच बाजूला आहोत. शंभर टक्के समर्थन आहे. आता आचारसंहिता पण लागू झाली आहे, तर तो विषयच राहिला नाही आहे. पण आम्ही सगळे आपण एक आहोत आणि बी जे पीचा आपण विरोध केला पाहिजे, कारण का त्यांनी आरक्षणाचं गाजर दाखवलं. एक दिवसीय एक दिवसीय त्या ठिकाणी अधिवेशन घेऊनसुद्धा विरोधकांना बोलू दिलं नाही, तर गावबंदी करून उलट फायदा ते घेत आहेत. तर म्हणून आपण काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, उबाठा हे आपण जर गावात आलो तर गावांमध्ये लोकांना आपण जी बी जे पी आपल्याला खोट्यात काढते आहे, गेले दहा वर्ष आपला मोठा विश्वासघात झाला आहे, ते आपण स्पष्टपणे आपली भूमिका मांडून देणं गरजेचं आहे. आणि म्हणून त्यांनी आज आपण सगळेजण एका बाजूला आहोत. आज कौठाळी गावातल्या ग्रामस्थांनी त्यांचे विषय पण ह्या ठिकाणी मांडले आणि त्या पद्धतीत आपण काम करत आहोत.
काल आपली उमेदवारी फायनल करण्यात आली, जाहीर करण्यात आली. मग हे शिंदे साहेबांच्या कामाचं श्रेय आहे का विद्यमान खासदारांच्या निष्क्रियतेचं श्रेय आहे? काय सांगाल?
कसलं श्रेय?
काल आपली उमेदवारी जाहीर करण्यात आली.
हां, ते काँग्रेसची उमेदवारी जाहीर म्हणजे अजून अधिकृतरित्या आज किंवा उद्या लिस्ट येईल, पण आम्ही कामाला लागलो आहे आणि शंभर टक्केच मला असं वाटतं लोकांमध्ये एकंदरीत दिसून येते, राग दिसून येतो आहे मोदी सरकारच्या विरोधात.
हो.
मागच्या दहा वर्षात जी फसवणूक झाली, खास करून शेतकरी, त्यांना ज्या पद्धतीत आधार पाहिजे होता तो मिळाला नाही आहे. आणि म्हणून आम्ही गावोगावी जाऊन एकंदरीत काँग्रेस पक्ष हा नेहमी शेतकऱ्यांसोबत, गोरगरिबांसोबत आहे आणि त्याच पद्धतीत आम्ही आमच्या प्रचाराला सुरू केलं.